फलटण शहरातील पालखी मार्गाची प्रचंड दुरवस्था. फलटण शहरातून जाणाऱ्या पालखी मार्गांवर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्याचे डांबरीकरण उखडून मोठे मोठे खड्डे पडले आहेत. सर्वत्र रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खडी उखडून रस्ता खड्डेमय बनला आहे. अगोदरच खड्डेमय असलेल्या या रस्त्यांची जून महिन्यात पडलेल्या पावसामुळे प्रचंड दुरावस्था झाली आहे. पालखी सोहळ्यापूर्वी या पालखी मार्ग खडतर झाला आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा फलटण येथे विमानतळ या ठिकाणी विसावतो. आळंदी पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्ग शहराबाहेरून जात असला तरी संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा जिंती नाक्याच्या पुढे काही अंतरावरून शहरात प्रवेश करतो. स्वामी समर्थ मंदिर चौक, उत्नेश्वर चौक, सद्गुरू हरिभाऊ. फलटण शहरातील पालखी मार्गाची ठिकठिकाणी अशी दुरवस्था झाली आहे. हा मार्ग अत्यंत खराब खड्डेमय झाला आहे. रस्त्यावरील डांबर उखडले आहे. तीन तीन चार चार फुटांचे खड्डे पडले आहेत. डांबर उखडून खडी मोकळी झालेली आहे. रस्त्यावर खडीचे साम्राज्य दिसत आहे. अनेक ठिकाणी डांबरी रस्त्याचे अस्तित्वच संपले आहे. इतकी त्याची दयनीय अवस्था झाली आहे. खड्डेमय खडीमय रस्ता झाल्याने हा रस्ता वाहतुकीला अयोग्य आहे. याच मार्गाने येत्या दहा दिवसात पालखी येणार आहे.